नमस्कार. आज शुक्रवार 13 सप्टेंबर 2024. जायकवाडी धरणात येणारी पाण्याची आवक घटल्यामुळे आता धरणाचे दरवाजे हे पुन्हा बंद करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे. धरणाचा विसर्ग बंद करण्यात आलेला आहे. सध्या कशामुळे करण्यात आलेला आहे आणि धरणात किती पाणीसाठा संपूर्ण जमा आहे, पाहूयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आताच सायंकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार प्रशासनाने 18 पैकी 12 दरवाजे 2 टप्प्यात बंद करून 6 दरवाजामधून विसर्ग करण्यास परवानगी दिली आहे. तर 3144 क्युसेकने सध्या जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर जायकवाडी धरणात सध्या एकूण पाणीसाठा हा 98 पेक्षा जास्त आहे. तसेच सध्या उजव्या कालव्यातून माजलगाव धरणासाठी 500 क्युसेक वेगाने विसर्ग सुरू आहे. सध्या माजलगाव धरणात 2 महिन्यानंतर तब्बल 41% पाण्याची आवक धरणात वाढलेली आहे, अशी माहिती जलसंपदा विभागाने दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.